काल रात्री सुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर दहा वाजता एक दोन चपाती डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाण्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसरा जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला ओमेंडिंग त्या ठिकाणी झाली आणि ओमेंडिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीन मध्ये आलो आणि त्या कॅन्टीन वाला मी विचारलं की बाबा तुम्हाला जेवायला कोणी दिलं त्या लोकांना जर बलवा त्यांनी त्या लोकांना बरोबर मी त्यांना त्याच्यावर त्याच्यातला मी स्मेल दाखवला आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो हे बहुत गंदा आहे मग मी मॅनेजरला बोलवलं त्याला दाखवलं जेवणारी आडा लोक ती त्यांना दाखवलं सगळ्यांनी सांगितलं की हे निकृष्ट नाही हे सडलेलं कुर्देला जेवण आहे आणि त्याच्यामुळे ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली यापूर्वी या कॅन्टीन मध्ये पंधरा पंधरा नॉनव्हेज द्यायचं अंडी पंधरा पंधरा दिवसाची चार चार पाच पाच दिवसाच्या भाज्या या संदर्भात मी एमडी कडे तक्रार केली मी पुढे फ्रेंड्स विभागाला तक्रार दिली एव्हन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं मराठी सांगितलं हिंदी सांगितलं इंग्रजी सांगितलं आणि शेवटी हात तोडून सांगितलं की कृपा करून त्या लोकांच्या जीवाशी खेळू नका आमदाराच्या जीवनाशी खेळू नका आणि या कॅन्टीन मध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला या अधिवेशनाच्या काळात दहा हजार ग्रामीण भागातले अधिकारी असतील कर्मचारी असतील शेतकरी असतील पक्षाचे कार्यकर्ते असतील हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावने त्या ठिकाणी जातात पण जो कॅन्टीन चा मालक आहे त्याला तीस वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो कोणाचा कोणा अधिकाऱ्यांच्या साठो आहे हे मला सांगता येणार नाही पण त्याची मुजळी एवढी वाढली की कोणाच्या ता, निघते कुठे उंदी निघतो त्याच्या किचन मध्ये पाल्या तर तिथे थम थबा वाटत नाही कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोच निघतात आणि आज माझ्या मी जे काय काल घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर जेव्हा मला फोन करून प्रत्येक जण सांगून राहिला की आमच्या सोबत या ठिकाणी असं घडलेलं आहे पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला ना मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन शिवसेनेच्या स्टेल मध्ये होती आज काही उपाट्या संजय राऊतने माझ्या टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी पण दहा वर्षापूर्वी राजन बिचारे ज्या वेळा दिल्लीमध्ये च्या कॅन्टीन मध्ये त्यांना जेवायला चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथला कॅन्टीन मधला जो बेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कोमून त्याला मारलं होतं तेव्हा या संजय राऊत त्याच्या दिसलं नव्हतं का म्हणजे तुमच्या सोबत झालं तर तुम्ही का काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली आणि आम्ही काय रियाक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी के दादागिरी केली ही जी दुटप्पी भूमिका आज या उपाटाची आहे तर त्याचा त्याची काय मी परवा करत नाही मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष मोदयांनी जर मला परवानगी दिली तर हे निष्कृष्ट सडलेलं जेवलेलं कोणतेला जेवण मी इन्फॉर्मेशन पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये जर अध्यक्ष मदत परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे मी आताच नरहरी झिरवळ साहेबांना भेटून आलो त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी तीन आधी दोन तीन महिन्यापूर्वी दो याचा टेस्ट घेतला पण पन आतापर्यंत रिपोर्ट आला नाही अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणं आहे रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला एम डी ला, ला आणि जी सगळी व्यथा ही त्या ठिकाणी मी मांडली आणि आज महाराष्ट्रभर ज्या प्रतिक्रिया उमटून आल्या की हे जे या ठिकाणी जेवण मिळतं हे निष्कृष्ट दर्जाचं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे तशा प्रकारची मागणी मी करणार आहे